स्त्रियांच्या प्रश्नावर राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करणाऱ्या नेता म्हणून नीलमताईंची ओळख आहे. यानंतर मी राज्याचे अत्यंत कार्यक्षम आणि तडफदार उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांना आमंत्रित करेन की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेजी, ज्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे, ते आपल्या राज्याची महिला मंत्री आदिती तटकरेजी, आमच्या लाडक्या बहिणी, सर्व लाभार्थी बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो थोडासा मला यायला उशीर झाला त्याबद्दल विशेषतः माझ्या भगिनींना मी दिलगिरी व्यक्त करतो. मी साडे अकराला वेळ दिली होती, पण इथं अकरा लिहिलेलं होतं आणि माझ्यामुळं माझ्या अनेक बहिणींना, नीलमताई असतील किंवा आपण सगळे असाल, तुम्हाला जरा जास्त वेळ भर उन्हाचं थांबावं लागलं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि आजचा कार्यक्रम तसा बघितलं तर अत्यंत महत्त्वाचा आहे. राज्याच्या सामाजिक परिवर्तन घडवणारा अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. आम्ही अनेक कार्यक्रम केलेले आहेत, परंतु त्या कार्यक्रमामध्ये जे काही साध्य होतं आणि ह्या कार्यक्रमातनं जे साध्य होणार आहे ह्याच्यामध्ये फरक आहे. आणि त्याच्यातूनच मागच्या एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असताना मी अर्थसंकल्प यंदा जसा महाराष्ट्राचा अकरावा सादर केला, सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प, त्यावेळेस माझ्याकडे आदिती आली आणि ती मला म्हणली की दादा, मला महिलांच्या करता पिंक रिक्षा त्या ठिकाणी द्यायच्या, तो कार्यक्रम आपल्याला राबवायचा आहे आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे, सक्षम करायचं आहे आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या पण. तर आपण पाच हजार रिक्षांचं त्या ठिकाणी पहिल्या स्लॉटमध्ये घेऊ, कसं होतंय काय होतंय बघू. मी तिला म्हणलं पाच हजार नाही, दहा हजार घे आणि तुला चाळीस कोटी लागतात ना, ऐंशी कोटी घे. आणि त्यावेळेस तिला ऐंशी कोटी आणि दहा हजार रुपये मी मंजूर केले. पण आमचं हे विधानसभेच्या आधी हे सगळं राबवायचं होतं, पण आम्हाला काही अडचणीमुळं ते जमलं नाही. मध्ये लोकसभेच्या निवडणुका आल्या, त्याच्यात आचारसंहिता गेली, पुन्हा विधानसभेच्या निवडणुका आल्या, त्या आचारसंहितेत दोन महिने गेले. एवढ्या रिक्षा आम्ही कायनेटिकशी बोलत होतो, पी आय जीशी बोलत होतो. आम्हाला देताना आमच्या बहिणींना अतिशय उत्तम रिक्षा द्यायच्या होत्या. परत आमच्या बहिणीची कुठली तक्रार राहता कामा नये, नाहीतर आज बंद पडली, आज ढकलावी लागली, आज गॅरेजला न्यावी लागली, असं कुठलं होऊ नये म्हणून टॉपच्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांच्याकडनंच आम्ही रिक्षा घ्यायचं त्या ठिकाणी ठरवलं. आणि तशा पद्धतीनं आम्ही ह्याच्यामध्ये आपल्या कायनेटिक इंडिया, म्हणजे मला वाटतं त्यांचं नाव कायनेटिक ग्रीन असं त्यांचं नाव आहे, त्यांना हे काम आपण इथलं दिलेलं आहे. काही काम पियाजो कंपनीला दिलं आहे. नागपूरला कुणाच्या होत्या का? नागपूरलाही कायनेटिकच्या दिल्या. त्या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं परिसर ते राज्याचे आहेत, परंतु तिथनं प्रतिनिधित्व करतात आणि म्हणून पहिला कार्यक्रम आपण उपराजधानीच्या ठिकाणी त्या राबवला केला. आणि आज विद्येचं माहेरघर, एक सांस्कृतिक राजधानी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला हा आपल्या पुण्याचा सगळा परिसर, ह्या पुणे पिंपरी चिंचवडच्या माझ्या लाडक्या बहिणींना देण्याचा हा निर्णय आज आपल्या सर्वांच्या साक्षीने होतोय. ही योजना केवळ पिंक ई रिक्षा वितरणाची नाहीये, तर ही योजना आहे ती महिलांना एक ठोस अशा प्रकारचा प्रेरणादायी कार्यक्रम देण्याची, तुम्हाला आर्थिक सक्षम आणि सशक्तीकरण करण्याची, रोजगाराच्या संधी निर्माण करून आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना स्वयंपूर्ण करायचं आहे, त्यांचा आत्मविश्वासामध्ये आम्हाला भर घालण्याचं काम करायचं आहे, त्यांच्या सामाजिक स्थानाला आम्हाला बळकटी देण्याचं काम करायचं आहे. हे खरं तर आमच्या महिला महिला व बाल विकास विभागाचं आणि अदितीचं आणि आमच्या सगळ्यांचं प्रमुख उद्दिष्ट आहे. आता महिला ज्या रिक्षाने जाण्याचा विचार करतील, आमच्या मुली असतील, आमच्या महिला असतील, त्यांनी प्राधान्य ह्या पिंक रिक्षाला दिलं पाहिजे. आणि मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की त्यांच्याच फक्त तुम्ही त्यांना घेऊ नका. जर तुम्हाला ग्राहक नाही मिळाला आणि एखाद्या पुरुष माणसाने थांबवलं तरी तुम्हाला त्यांना पण नेण्याची मुभा आहे. पण तुमच्याकडे आता सगळ्यांकडे मोबाईल असतात. माझी विनंती आहे, तुम्ही त्या पुरुषाला रिक्षामध्ये बसवलं तर त्याचा फोटो काढायचा आणि तो तुमच्या घरी नुसता पाठवून द्यायचा, आत्ता मी ह्या ग्राहकाला घेऊन चाललेली आहे. म्हणजे त्या ग्राहकाने जर काही गडबड केली तर त्याचा पुरावा आपल्याकडे राहील. आम्ही पुरुष सगळे गडबड करणारे नाही, परंतु काही वेगळ्या विचाराची लोक, काही अतिशय समाजामधली विकृती असे काही लोक असतात. आपण कधी कधी पेपरला वगैरे वाचतो, तुम्ही चांगल्या भावनेने घेऊन जाल, परंतु त्यांनी काही गडबड केली तर तुमच्या घरी तो एक फोटो गेलेला असेल तर लगेच पुरावा झाला की आमची भगिनी, आमची मुलगी, आमची पत्नी, आमची जाऊ ह्याला रिक्षातनं घेऊन गेली. आणि प्रत्येक वेळेस बहिणींचे फोटो नका काढू, त्या तुमच्यावर तिथं काही गडबड नाही, परंतु आमच्यासारख्यांचे फोटो निश्चित काढा. आणि तुम्हाला वाईट पण वाटायचं कारण नाही. आम्ही उभं राहिलो ना, रोज आमच्याकडं हजार एक लोक फोटो काढून घेत असतात, आम्ही फोटो काढून देत असतो. त्याच्यामुळं त्या पुरुषाला वा सांगायचं की भावा तू माझ्या गाडीत बसतोय ना, तुझी आठवण म्हणून मी फोटो काढते. आठवण भाऊबीजेला तुझी आठवण मी ठेवणार आहे, रक्षाबंधनाला आठवण ठेवणार आहे. गमतीचा भाग जाऊ द्या, पण हे गरजेचं आहे. कधी माझी बहीण रात्री अपरात्री कुठं चालली आणि एखादी विकृत माणसानी काही तिथं गडबड केली तर पोलीस यंत्रणेला सगळ्या गोष्टी धागेदोरे मिळायला सोपं जाईल, हे लक्षात ठेवा. आणि आधी ती पुढं कुठं कार्यक्रमाला गेली तर सगळ्यांना सांग, आणि टी व्हीवाल्यांनो तुम्ही दाखवा सगळीकडं, नाहीतर नको ते दाखवत असता हे दाखवा, त्याच्यामध्ये नको ते नाही म्हणजे टी आर पी वाढवणारं दाखवत असता, तर हे पण सांगा.